मी जनतेची नोकरी करतो का नाही करत तुमची नोकरी?
पहिल्यांदा सकाळपासून चालू.
आम्हाला असं वाटतंय एंड ऑफ the day की बाबा हे आमच्यावर हे आलेलं संकट तुम्ही समजून घेतलंय, याच्यावर तुम्ही योग्य तोडगा काढाल आणि ही जमीन नापीक होण्यापासून तुम्ही वाचवाल. आणि दादानी दिलेला अख्खा दिवसभर वेळ, एवढी सगळी लोक कामं आहेत, एवढी DYSP साहेब किंवा आपले PI साहेब किंवा हे सगळे पार सगळे हातातली कामं टाकून, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्यासाठी हा सगळा उपद्व्याप चाललाय, हा जो प्रपंच चाललाय, त्या शेतकऱ्यासाठी जर तुम्ही जर योग्य न्याय दिला ना साहेब, आम्ही भाषण करत नाही, पण साहेब तुम्ही जर इथून काढलं ना, आमच्या गावावर पुन्हा एकदा सांगतो तुमचे उपकार होतील. काढा साहेब, तोडगा काढा आणि थोडंसं शेती वाचवा.
नाही नाही, आपल्याला लाईन आहे, आपल्याला जवळची लाईन आहे, त्या खोऱ्यामध्ये जायचं आहे आपल्याला.
ग्रीनलँड वाचवा.
मुंबई पासवर्ड होते. आतापर्यंत काय GMRTमुळे तुम्ही मध्ये गॅप घेतला, मोठा पॉज घेतला, कारण तुम्हाला उत्तर येत नव्हतं GMRTचं. पण GMRTच्या उत्तराने वेळ काय गेला मला आज कळाला. मी स्वतः प्रॅक्टिकल खाली आलो नव्हतो. नंतर मी या 3 दिवसावर जेव्हा स्टडी केला, लाईन कुठून आली, एक दिवस सकाळी 7 वाजता गाडी घेऊन मी फिरलो सगळीकडे. 7 वाजता, किती वाजता? सकाळीच. आणि लाईन तर इथपर्यंत आली आपली खानोबापर्यंत, नगर हातीतून. मग इकडं कशाला आले? इकडं जायला पाहिजे, इकडं का आले? म्हणजे जी चूक ते केली 30 वर्षापूर्वी, ती चूक आतापर्यंत आपण त्याच करणार का 30 वर्षानंतर?